नुकतंच आमरण उपोषण ज्यांनी स्थगित केलं ते मनोज जरांगे पाटील आणि उपोषण स्थगित करताना 288 जागा लढवणार हे ज्यांनी जाहीर केलं ते पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील. येऊ घातलेली निवडणूक विधानसभा 2024 आणि या 2024च्या विधानसभेमध्ये जर मनोज जरांगे पाटील यांनी 288च्या 288 जागा जर लढवल्या तर त्यांच्या जागा नेमक्या किती निवडून येऊ शकतात, मग त्या कोकणामध्ये किती येऊ शकतात, मुंबईमध्ये किती येऊ शकतात, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात किती येऊ शकतात, उत्तर महाराष्ट्रात किती येऊ शकतात, मराठवाड्यामध्ये किती येऊ शकतात आणि विदर्भात किती येऊ शकतात, याविषयीचं संपूर्ण विश्लेषण अगदी कमी वेळेमध्ये मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा अशाच पद्धतीची विनंती करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे <clears throat> या विषयावरती मी एक व्हिडिओ सिरीज बनवत आहे ज्यामध्ये मी विभागवार विश्लेषण करणार आहे. जसं की सुरुवातीला माझा हा पहिला व्हिडिओ खरं म्हणजे फक्त मराठवाड्यापुरता आहे. मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळू शकतो या विषयाचा हा व्हिडिओ आहे. बाकी प्रत्येक विभागावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवत आहे. कोकणासाठी एक वेगळा व्हिडिओ आहे, त्याचबरोबर विदर्भासाठी वेगवेगळा व्हिडिओ आहे, पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळा आहे, उत्तर महाराष्ट्रासाठी वेगळा आहे आणि मुंबईसाठी सुद्धा वेगळा असणार आहे. तेव्हा विनंती आहे की ही संपूर्ण सिरीज आपण लक्ष देऊन पहा आणि ते सगळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. तर महत्त्वाची ही गोष्ट आहे की जेव्हा हे आरक्षणाचं जे आंदोलन आहे हे खऱ्या अर्थाने कुठे सुरू झालं तर ते मराठवाड्यात सुरू झालं. मराठवाड्यामध्ये एक दाहकता आहे. होय, मराठ्यांची जी अवस्था आहे विशेषतः मराठवाड्यामध्ये ती फार दयनीय आहे. ही गोष्ट <clears throat> आंदोलकांना समजलेली आहे. याला जो फार मोठा प्रतिसाद मिळतो त्याचं कारणच नेमकं हे आहे, या ठिकाणची दाहकता, या ठिकाणी मराठा समाजाची जी अवस्था आहे ती फार भयावह आहे. ही समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे, जी काही लोकांनी आत्तापर्यंत समजून घेतलेली आहे, परंतु जे राजकारण करत आहेत किंवा काही पक्षांचे लोक आहेत या लोकांनी अजून नीटनेटकं ही गोष्ट समजून घेतलेली नाही. त्यांनी ही गोष्ट नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे. त्यांनी जरी समजून घेतली असती तर मग मराठवाड्यामध्ये या आंदोलनाला एवढा मोठा प्रतिसाद का मिळतो याचं उत्तर तुम्हाला मिळू शकलं असतं. तर <clears throat> देशामधील जो मागास भाग जो जर कुठला असला, मागास राज्य जर कुठलं असलं तर ते बिहार राज्य आहे. अगदी त्याच पद्धतीने जर विश्लेषण करायचं झालं तर महाराष्ट्रात मागासलेला भाग कुठला आहे तर तो आहे मराठवाडा. तो विदर्भापेक्षा सुद्धा मागास आहे का तर त्याचं उत्तर आहे हो.
तो विदर्भापेक्षा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात मागास आहे. ही गोष्ट नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे, जी अजूनही तेवढ्या मोठ्या प्रमाणात समजून घेतलेली नाही. जे कोट्यावधींचे मोर्चे, कोट्यावधींच्या सभा मराठवाड्यामध्ये का आयोजित का होतात आणि एवढा लोकांचा प्रतिसाद का असतो याचं उत्तर यामध्ये आहे. हा विभाग खऱ्या अर्थाने फार मागास राहिलेला आहे आणि त्यातही मराठा समाजाची अवस्था या ठिकाणी अतिशय बिकट आहे. त्यामुळे ही गोष्ट आपण नीटनेटकी जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत ह्याची उत्तरं <clears throat> तुम्हाला मिळणार नाहीत. तर आपण पाहू की मराठवाड्यामध्ये नेमक्या विधानसभेच्या जागा किती आहेत, तर त्या जागा आहेत 46. होय, मराठवाड्यामध्ये जे 8 जिल्हे आहेत त्यामध्ये संपूर्ण जागा या 46 आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 आहेत, त्याचबरोबर बीडमध्ये 6 आहेत, हिंगोलीमध्ये 3 आहेत, जालन्यामध्ये 5 आहेत, लातूरमध्ये 6 आहेत, नांदेडमध्ये परत एकदा 9 आहेत, धाराशिवमध्ये 4 आहेत आणि परभणीमध्ये 4 आहेत. अशा पद्धतीने संपूर्ण जागा या 46 जागा आहेत. आणि गेलेल्या लोकसभा 2024 मध्ये या ठिकाणी <clears throat> फार एका बाजूने आणि भाजपाच्या विरुद्ध या ठिकाणचं वातावरण होतं आणि 8 पैकी सगळ्याच्या सगळ्या जागा ह्या भाजपाच्या विरोधात गेलेल्या होत्या. ही सुद्धा गोष्ट आपण नीटनेटकी समजून घेण्याची आवश्यकता आहे. जर संपूर्ण जागा लोकसभेच्या जर तुमच्या विरोधात जात असतील आणि महाविकास आघाडीला या ठिकाणी फार मोठा फायदा होत असेल तर येणाऱ्या विधानसभेत सुद्धा चित्र फारसं वेगळं असणार नाही. विधानसभेला सुद्धा अशाच पद्धतीचं चित्र असू शकतं. जर मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण जागा लढवल्या तर त्यांना प्रतिसाद मिळू शकतो आणि त्यांनी जर जागा नाही लढवल्या तर याचा संपूर्ण फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो. ही गोष्ट सुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. परंतु <clears throat> आता महाविकास आघाडी ही तर निवडणुकीत असणारच आहे, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं 288 जागा लढवणार अशा पद्धतीचं विश्लेषण केलेलं आहे, अशा पद्धतीचा निर्णय जाहीर केलेला आहे, तर यामध्ये भरपूर मोठा प्रतिसाद हा मनोज जरांगे पाटील यांना होऊ शकतो. आणि माझ्या मते या ज्या 46 जागा आहेत त्यातल्या 4-5 जागा जर इकडे तिकडे जर झाल्या तर उर्वरित जवळपास 40च्या 40 जागा, 46 पैकी 40 जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात. अर्थात अशाच पद्धतीचा प्रतिसाद त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळेल का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. कारण तुमचे कोकणामध्ये प्रतिसाद फार अल्प होता. कोकणाचं विश्लेषण मी स्पेसिफिक व्हिडिओमध्ये करणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा इतर समाजाची, इतर जातीची, इतर धर्माची लोकंसुद्धा राहतात, तेव्हा मुंबईमधला प्रतिसाद सुद्धा कमी असणार आहे. विदर्भामधला सुद्धा प्रतिसाद कसा असेल त्याचा एक व्हिडिओ वेगळा बनवलेला आहे. परंतु फक्त मराठवाड्याचा विचार करायचा जर झाला तर हे आंदोलन ज्या ठिकाणी सुरू झालं, ज्या ठिकाणी आजही सुरू आहे तो प्रदेश म्हणजे मराठवाडा प्रदेश आणि मराठवाड्यामध्ये 46 पैकी जवळपास 40 जागा निवडून येऊ शकतात. जिल्हा वाईज <clears throat> विश्लेषण जर करायचं झालं तर तेही आपण अगदी कमी वेळेमध्ये करणार आहोत. सर्वप्रथम जिल्हा आहे तो बीड. खरं म्हणजे आंदोलनाची सुरुवात जरी जालना जिल्ह्यामधून झालेली असली तरी त्यानंतरच्या काळामध्ये याचं जे केंद्र होतं तो होता बीड जिल्हा. त्याला अनेक कारणं होती. त्याचं प्रमुख कारण हेही होतं की मनोज जरांगे पाटील यांचा मूळचा जिल्हा हा बीड आहे. ते त्यानंतर स्थलांतरित होऊन जालना जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत. बीडमधील हजारो कुटुंब अशा पद्धतीनं स्थलांतरित झालेली आहेत. जे बीडमधील लोक आहेत ते एकतर बीड हा दुष्काळी भाग आहे, एकतर शेती नीटनेटकी नाही, पाऊस नीटनेटका नाही, त्यामुळे या ठिकाणचे शेकडो नव्हे हजारो कुटुंब हे जालना जिल्ह्यामध्ये स्थलांतरित झालेले आहेत. आणि जी गोदावरी नदीचा जो भाग आहे त्याच्या अलीकडे किंवा पलीकडे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक कुटुंब स्थायिक झालेले आहेत. त्याच पद्धतीनं हे कुटुंब सुद्धा काही वर्षांपूर्वी बीडमधून स्थलांतरित होऊन ते जालन्यामध्ये स्थायिक झालेलं आहे. परंतु त्यांचा मूळ जिल्हा जो होता तो बीड जिल्हा होता आणि तेव्हा बीडमध्ये त्यांना प्रतिसाद प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळत असलेला आपण बघितलेला आहे. आणि पंकजाताई मुंडे हे फार मोठं नाव असतानाही त्यांना या ठिकाणी हार पत्करावी लागली होती, हे सुद्धा आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे. तर बीडमध्ये मग विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर बीडमध्ये एकूण विधानसभेचे मतदारसंघ 6 आहेत. आष्टी आहे, बीड आहे, गेवराई आहे, केज आहे, माजलगाव आहे आणि परळी आहे. तर त्यामध्ये केज हा मतदारसंघ SC साठी राखीव आहे, उर्वरित सर्व मतदारसंघ हे ओपनसाठी आहेत. त्यातील परळी जर सोडला, खरं म्हणजे काही विश्लेषक अशा पद्धतीने विश्लेषण करतात की बीडमधील संपूर्ण जागा या भाजपाच्या विरोधात जाऊ शकतात किंवा महायुतीच्या विरोधात जाऊ शकतात असं जरी बोलत असतील तरी ग्राउंड रिपोर्ट त्या पद्धतीचा नाही. ग्राउंड रिपोर्ट आत्तापर्यंत म्हणजे जवळपास गेल्या 20-25 वर्षांपासून परळीने खऱ्या अर्थाने जर कुणाला साथ दिलेली असेल तर ती मुंडे घराण्याला दिलेली आहे. गोपीनाथराव मुंडे, त्यानंतर आलेल्या पंकजाताई मुंडे आणि त्यानंतर धनंजय मुंडे, म्हणजे मुंडे घराणं हेच त्या ठिकाणी निवडून येताना आपण बघितलेलं आहे. आणि 2019मध्ये पंकजाताई मुंडे यांचा जरी पराभव झालेला असला तरीसुद्धा निवडून कोण दिलं तर पुन्हा एकदा धनंजय मुंडे म्हणजे मुंडे यांच्याशी संबंधितच व्यक्ती आत्तापर्यंत त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. आणि लोकसभा 2024चा जर विचार केला तर त्या ठिकाणी मताधिक्य कुणाला आहे तर ते पंकजाताई मुंडे यांना त्या ठिकाणी मताधिक्य आहे. तेव्हा परळीची जागा मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी निवडून येणं हे तितकंसं सोपं नाही, ही गोष्ट सुद्धा आपण नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे परळीची जागा ही जर सोडली तर उर्वरित 5 जागा बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या निश्चितपणाने निवडून येऊ शकतात, हे सुद्धा तितकंच खरं आहे. कारण या ठिकाणचं चित्र, या ठिकाणचा प्रतिसाद हा फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि मध्यंतरी <clears throat> Darekar असतील किंवा लाड असतील, प्रसाद लाड आणि दरेकर ह्या पद्धतीनं बोलत आहेत की मनोज जरांगे पाटील यांची लोकप्रियता कमी झालेली आहे, परंतु बीडमध्ये तशी पद्धत परिस्थिती अजिबात नाही. जो 11 जुलै 2024 हा जो मोर्चा आणि रॅली जी बीडमध्ये पार पडली त्यामध्ये परत एकदा लाखो लोक जमलेले आपण बघितलेले आहेत. मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हे सगळे व्हिडिओ आलेले असतील.
यूट्यूबवर सुद्धा त्या पद्धतीचे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत. तेव्हा बीडमधलं वातावरण पूर्णपणे वेगळं आहे आणि बीडमध्ये 6 पैकी 5 जागा निश्चितपणाने निवडून येऊ शकतात, अशाच पद्धतीचं विश्लेषण आपण करू शकतो. दुसरा जिल्हा खरं म्हणजे छत्रपती संभाजीनगर हा फार मोठा जिल्हा आहे. त्या ठिकाणी लोकसंख्या जास्त आहे आणि विधानसभेच्या जास्त सीट्स या जिल्ह्यामध्ये आहेत. किती आहेत तर त्याचं उत्तर आहे 9. छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 सीट्स आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जो आत्ता शांतता रॅलीचा जो शेवट होता तो छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेला होता आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना फार मोठा प्रतिसाद आजपर्यंत मिळालेला आपण बघितलेला आहे. आणि जुलैमध्ये आत्ता ज्या शांतता रॅलीचं आयोजन केलेलं होतं त्या ठिकाणी सुद्धा लाखो लोक त्यांच्या रॅलीमध्ये समाविष्ट होते. तेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 पैकी एखादी जागा जर सोडली तर उरलेल्या 8 जागा सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडून येऊ शकतात. ज्या जागांचं विश्लेषण करायचं जर झालं तर मग <clears throat> Chhatrapati Sambhajinagar central आहे, छत्रपती संभाजीनगर ईस्ट आहे, वेस्ट आहे, म्हणजे पूर्व आणि पश्चिम असे 3 मतदारसंघ फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. आणि एक सांगायचं राहून गेलं की यामध्ये मुस्लिमांची मदत मिळणं अतिशय आवश्यक आहे. मुस्लिमांची मदत जर मिळाली तरच हे चित्र दिसणार आहे. त्याचबरोबर वंचितची मतंसुद्धा तुम्हाला हवी आहेत आणि मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं विश्लेषण करत आहेत की आम्हाला मुस्लिमांची मतं मिळणार आहेत जी लोकसभेमध्ये मिळालेली होती, त्याचबरोबर वंचितची सुद्धा मतदान मिळणार आहे. वंचितचं सुद्धा 60-70% मतदान त्यांना मिळालेलं होतं. आता <clears throat> खरं म्हणजे ते काँग्रेसचं मतदान होतं, परंतु ते महाविकास आघाडीला आपोआपच मिळालेलं होतं. ते संपूर्ण मतदान मनोज जरांगे पाटील यांना जर मिळालं तरच असं चित्र असू शकेल. परंतु आपण आतापर्यंत गेल्या एक वर्षापासून पाहत आहोत की मुस्लिम समाज आणि मुस्लिम मतदार हा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. त्याचबरोबर वंचितचं सुद्धा निम्म्यापेक्षा जास्त मतदान लोकसभेमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत गेलेलं आपण बघितलेलं आहे. आणि विधानसभा 2024 मध्ये सुद्धा मुस्लिम आणि वंचितची मतं जर एकत्र असतील तर छत्रपती संभाजीनगरमधील 9 पैकी जवळपास 8 जागा सहजपणे निवडून येऊ शकतात. कारण हे संपूर्ण आंदोलन मराठवाड्यामध्ये आहे आणि मनोज जरांगे फॅक्टर हा मराठवाड्यामध्ये 100% चालू शकतो. अशा पद्धतीचं विश्लेषण केलं तर ते चुकीचं होणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेलं मुस्लिम मतदान, त्याचबरोबर वंचितचं मतदान हे जर सगळंच्या सगळं मनोज जरांगे पाटील यांच्या पार्ट्यामध्ये जर पडलं तर त्याचा फार मोठा फायदा मनोज जरांगे पाटील यांना होऊ शकतो आणि त्या ठिकाणच्या 9 पैकी 8 जागा सहजपणे निवडून येऊ शकतात. पुढील जिल्हा हिंगोली जिल्हा आहे आणि हिंगोलीमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना फार मोठा प्रतिसाद मिळताना आपण बघितलेला आहे. आणि लेटेस्ट न्यूज सांगायची जर झाली तर जेव्हा शांतता रॅली सुरू झाल्या तेव्हा पहिली रॅली किंवा पहिला जो मोर्चा होता शांतता मोर्चा हा हिंगोलीमधून सुरू झालेला होता, याची सुद्धा आपल्याला अपडेट असायला हवी. आणि हिंगोलीमधून जर सुरू असेल तर मग हिंगोलीमध्ये त्यांना प्रतिसाद मिळणार नाही असं आपण अजिबात म्हणू शकणार नाही. हिंगोलीमध्ये सुद्धा त्यांना फार मोठा प्रतिसाद मिळू शकतो.
हिंगोलीमध्ये विधानसभेच्या फक्त 3 जागा आहेत. खरं म्हणजे हिंगोली हा लहान जिल्हा आहे, त्या ठिकाणची लोकसंख्या कमी आहे आणि हे जे मतदारसंघ असतात ते लोकसंख्येवरती अवलंबून असतात. लोकसंख्येच्या नुसार या ठिकाणी फक्त 3 मतदारसंघ आहेत. वसमत आहे, हिंगोली आहे आणि कळमनुरी आहे आणि यातील सर्वच्या सर्व जागा मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात असं जरी म्हटलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. पुढील जिल्हा हा खरं म्हणजे जालना जिल्हा आहे, त्यांचं होम ग्राउंड आहे, त्यांचा स्वतःचा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी मताची विभागणी होऊन सुद्धा भाजपाचा उमेदवार 2024च्या लोकसभेमध्ये पडलेला आपण बघितलेला आहे. आणि जो उमेदवार गेल्या अनेक निवडणुकामध्ये विजयी झालेला होता, जे उमेदवार केंद्रीय मंत्री होते आणि रेल्वे खात्यासारखं फार मोठं खातं त्यांच्याकडे होतं, तरीसुद्धा ते पराभूत झालेले आहेत. ही गोष्ट आपण नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे. तेव्हा जालन्यामधलं चित्र हे निश्चितपणे भाजप किंवा महायुतीच्या विरोधात असणार आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी जर उमेदवार दिले तर जालन्यामध्ये जे मतदारसंघ आहेत ते 5 आहेत. बदनापूर आहे, भोकरदन आहे, घनसावंगी आहे, जालना आहे आणि परतूर आहे. हे मतदारसंघ आहेत आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये सगळेच्या सगळे मतदारसंघ हे मनोज जरांगे पाटील यांचे निवडून येऊ शकतात. त्या ठिकाणी त्यांनी जर उमेदवार जर दिले तर ते सगळेच्या सगळे उमेदवार, पाचही उमेदवार जालन्यामधील निवडून येऊ शकतात. कारण मनोज जरांगे पाटील यांचं प्रमुख <clears throat> आंदोलनाचं जे ठिकाण आहे ते जालन्यामध्ये आहे आणि जालन्यामधले लोकसभेचे जे उमेदवार होते भाजपाचे ते पराभूत होताना सुद्धा आपण बघितलेले होते. खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये फक्त एक जागा निवडून येऊ शकते अशा पद्धतीचं विश्लेषण केलं जात होतं आणि ती जागा कुठली होती तर स्वतः जालन्यामधील दानवे साहेब हे निवडून येऊ शकतात अशा पद्धतीचं विश्लेषण केलं जात होतं. आणि संपूर्ण जे एक्झिट पोल आलेले होते त्या एक्झिट पोलमध्ये सुद्धा जालन्याची जी जागा होती ती भाजपाला किंवा महायुतीला दाखवलेली होती, तरीसुद्धा जालन्यामध्ये त्यांचा दारुण पराभव झालेला होता. तेव्हा ही गोष्ट मी जर असं म्हटलं की जालन्यामधील 5च्या 5ही जागा महायुतीच्या विरोधात जाऊ शकतात आणि त्या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्याचबरोबर मी अशा पद्धतीचं विश्लेषण नेमकं का करत आहे किंवा या सगळ्याच्या सगळ्या जागा अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचे निवडून येऊ शकतात असं विश्लेषण का करत आहे, तर त्याचं अजून एक उत्तर आहे की मनोज जरांगे पाटील यांना जो प्रतिसाद मिळणार आहे तो खऱ्या अर्थाने मराठवाडा आणि फार फार तर पश्चिम महाराष्ट्र याच ठिकाणी जास्त मिळणार आहे. उर्वरित कोकणामध्ये त्यांचा अजिबात प्रभाव नव्हता. मुंबई जो विभाग आहे त्यामध्ये त्यांचा प्रभाव एवढा मोठ्या प्रमाणात नव्हता. तेव्हा खऱ्या अर्थाने त्यांच्या जागा जर कुठे निवडून येऊ शकतात तर त्या मराठवाड्यामध्ये येऊ शकतात आणि मराठवाड्यामध्ये 46 पैकी अगदी 41-42 जागासुद्धा त्यांच्या निवडून येऊ शकतात. इतर ठिकाणी मात्र अशा पद्धतीची परिस्थिती नाही. इतर ठिकाणचे वेगळे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते मी वेळेप्रमाणे अपलोड करणार आहे.
तेव्हा असं जर मी अजिबात म्हणणार नाही की असाच पद्धतीचा प्रतिसाद त्यांना संपूर्ण राज्यामध्ये मिळेल असं मी अजिबात सांगणार नाही, मिळणारही नाही. परंतु मराठवाड्यामध्ये मात्र अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळू शकतो जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी बघितलेला आहे. आणि त्यांच्या सभा अक्षरशः गाव पातळीवर सुद्धा झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा अगदी उभा राहायलाही जागा मिळणार नाही अशा पद्धतीनं लोक जमा झालेली होती. त्या पद्धतीचे व्हिडिओसुद्धा आपण बघितलेले असतील. त्यानंतर पुढील जिल्हा आहे लातूर. लातूरमध्ये एकूण 6 मतदारसंघ आहेत. अहमदपूर, औसा, लातूर शहर, लातूर ग्रामीण, निलंगा आणि उदगीर अशा पद्धतीचे 6 मतदारसंघ आहेत. आणि 6 पैकी एखाद दुसरा जर सोडला तर त्या ठिकाणी सुद्धा जवळपास 5 मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशा पद्धतीचं चित्र आहे. कारण लातूरमध्ये सुद्धा या आंदोलनाचं फार मोठं स्वरूप आपण बघितलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा अनेक मोर्चे झाले, अनेक सभा झालेल्या आहेत आणि आत्ताची जी शांतता रॅली आहे ती लातूरमध्ये सुद्धा झालेली होती आणि लातूरमध्ये प्रमुख रस्त्यांवरती, प्रमुख चौकांवरती लोकांना उभा राहायला सुद्धा जागा नव्हती अशा पद्धतीचं चित्र आपण आत्ताच्या काही दिवसांपूर्वी बघितलेलं आहे. ज्या जुलै महिन्यामध्ये शांतता रॅलीचं आयोजन केलेलं होतं ती जी रॅली जेव्हा लातूरमध्ये आयोजित केली गेली तेव्हा लातूरमध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून लाखो लोक त्या ठिकाणी जमलेले आपण बघितलेले होते आणि त्याचं रूपांतर मतदानात सुद्धा होताना आपण लोकसभेच्या निवडणुकीत बघितलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं असं सांगितलं जात होतं की ही लोकं मतदान करणार नाही किंवा राज ठाकरे यांच्या सभेला लोक येतात आणि मतदान मात्र पडत नाही, तशा पद्धतीचं चित्र मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत नाही हे सिद्ध झालेलं आहे आणि ते आपण लोकसभा 2024 मध्ये बघितलेलं आहे. तेव्हा त्याच पद्धतीनं जर या वेळी असं जर घडलं तर लातूरमधील 6 पैकी जवळपास 5 जागांवरती त्यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात असं जर म्हटलं तर ते अजिबात चूक होणार नाही आणि त्याला फार मोठा आधार हा लोकसभा 2024 हा आहे. त्यानंतर पुढील जिल्हा, खरं म्हणजे पुढील जिल्हा परत एकदा फार मोठा जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आणि नांदेडमध्ये एकूण 9 मतदारसंघ आहे. कुठले आहेत ते आपण बघूया. भोकर, त्यानंतर देगलूर, हदगाव, किनवट, लोहा, मुखेड, नायगाव, नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण. नांदेड बाबत जर बोलायचं जर झालं तर नांदेडमध्ये जे त्या ठिकाणचे प्रभावी नेते होते अशोकराव चव्हाण. अशोक चव्हाण गेल्या अनेक दशकांपासून काँग्रेससोबत होते आणि विधानसभेच्या अगदी काही दिवस ते भाजपासोबत गेले आणि असं वाटलं होतं की आता नांदेडमध्ये चित्र फार वेगळं येऊ शकतं, परंतु त्या पद्धतीनं घडलेलं नाही. अशोकराव चव्हाण यांच्यासोबत मतदार जाताना दिसलेला नाही आणि एवढ्या दिवसापासून तुम्ही त्या ठिकाणी राजकारण करता तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला होता, हे सुद्धा आपण नीटनेटकं समजून घेणं आवश्यक आहे. तेव्हा नांदेडमधील 9 पैकी एखाद दुसरी जागा जर सोडली तर नांदेडमध्ये सुद्धा बाकी उर्वरित 8 जागा ह्या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीचे चित्र नांदेडमध्ये आहे. कारण नांदेड हा मराठवाड्याचा भाग आहे. मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं अजूनही अजिबात विकास झालेला नाही, फार फार तर काही विकास झाला जर असला तर तो शहरांपुरता मर्यादित आहे <clears throat> आणि त्यातील प्रमुख शहरं मग छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर नांदेड सिटी आहे. शहरामधला विकास झालेला आहे, परंतु ग्रामीणमधला अजिबात कसलाही विकास झालेला नाही. महाराष्ट्रातील सगळ्यात मागास भाग हा मराठवाडा आहे आणि मराठवाड्यातलं चित्र हे बिहारपेक्षा वेगळं नाही किंवा अगदी हरियाणा वगैरे जे प्रदेश आहेत किंवा ड्राय एरिया आहेत अशा पद्धतीचं चित्र ग्रामीण मराठवाड्यामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी फार मोठा रोष हा सरकारवरती आहे, सरकारी पक्षांवरती आहे, राजकीय लोकांवरती आहे. आणि अशा परिस्थितीत जर मनोज जरांगे पाटील यांनी जर 288 उमेदवार जर दिले तर नांदेडमधले 9 पैकी 8 उमेदवार हे निवडून येऊ शकतात, ही सुद्धा गोष्ट मी सांगितली तर ती चुकीची होणार नाही. त्यानंतर पुढील जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव हा परत एकदा जरा प्रमाणाच्या तुलनेत जर विचार केला तर लहान जिल्हा आहे आणि या ठिकाणी फक्त 4 मतदारसंघ आहेत. उमरगा आहे, धाराशिव आहे, परांडा आहे आणि तुळजापूर आहे. या ठिकाणी सुद्धा धाराशिवमधलं चित्र सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूने आहे आणि धाराशिवमधील सर्वच्या सर्व जागा ह्या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात. त्याचं दुसरं अजून एक कारण आहे की धाराशिव हा जिल्हा <clears throat> बीडला लागून आहे आणि बीडमध्ये ज्या पद्धतीनं सगळी जी परिस्थिती ही मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी अनुकूल होती, अगदी त्याच पद्धतीची परिस्थिती धाराशिवमध्ये सुद्धा आहे. कारण बीड आणि धाराशिव हे एकमेकाला लागून असलेले जिल्हे आहेत आणि लोकसभेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं चित्र होतं. लोकसभेमध्ये त्यांचा जो उमेदवार होता तो महायुतीचा उमेदवार हा पडलेला होता आणि महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आलेला होता आणि महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं मतदान 100% पडलेलं होतं, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यानंतर पुढील आणि शेवटचा जिल्हा आहे परभणी. परभणी हा सुद्धा लहान जिल्हा आहे तुलनेने, त्या ठिकाणची लोकसंख्या कमी आहे आणि लोकसंख्येच्या आधारावरतीच त्या ठिकाणी विधानसभेचे मतदारसंघ असतात. या ठिकाणी फक्त 4 मतदारसंघ आहेत. गंगाखेड, जिंतूर, परभणी आणि पाथरी हे 4च मतदारसंघ आहेत आणि परभणीमधले सुद्धा सगळेच्या सगळे उमेदवार हे मनोज जरांगे पाटील यांचे निवडून येऊ शकतात, ही सुद्धा गोष्ट आपण समजून घेणं आवश्यक आहे.
दुसरं असं की परभणी हा जालन्यापासून जवळ आहे, जालन्याला लागून आहे आणि जालन्यामध्ये जेव्हा हे संपूर्ण आंदोलन पेटलेलं होतं तेव्हा परभणीसुद्धा मागे नव्हती आणि परभणीमध्ये सुद्धा हे आंदोलन चालू होतं. गेल्या एक वर्षापासून हे आंदोलन चालू आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही अजूनही सोडवलेला नाही आणि त्याचं जे परिणाम आहे तो या निवडणुकीमध्ये सुद्धा 100% दिसणार आहे आणि जे पावलं पडत आहेत ते त्याच पद्धतीनं आहेत. <clears throat> Manoj जरांगे पाटील यांनी 288 जागा लढवणार अशा पद्धतीनं जाहीर केलेलं आहे आणि मराठवाड्यातील सगळ्याच्या सगळ्या जागा मी मनोज जरांगे पाटील यांच्या पारड्यामध्ये टाकू पाहत आहे. याचं कारणही असं आहे की हे सगळं चित्र फक्त मराठवाड्यामध्ये असणार आहे, इतरत्र अशा पद्धतीचं चित्र मुळीच असणार नाही. त्यामुळे 288 जागा लढणं आणि जिंकणं ही काय सोपी गोष्ट नाही. मराठवाड्यामध्ये जरी अशा भरभरून प्रतिसाद मिळणारा जरी असला तरी इतरत्र मात्र तसा प्रतिसाद मिळणार नाही. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळणार नाही. पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे जे मराठवाड्याला लागून आहेत त्या ठिकाणी काही मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होऊ शकतं, परंतु पश्चिम महाराष्ट्रातील मग ते कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, तिथपर्यंत हे आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणात पोहोचलेलं नाही, तेव्हा त्या ठिकाणी अशा पद्धतीनं होणार नाही. मात्र मराठवाड्यातील 46 जागांपैकी जवळपास 41-42 जागा मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात अशाच पद्धतीचं चित्र आहे. याचा अर्थ असाही नव्हे की या 41 जागा आल्या म्हणजे लगेच तुम्ही तुमचा मुख्यमंत्री बनू शकतात अशा पद्धतीनं नाही. त्यासाठी तुम्हाला इतरही विभागामध्ये फार मोठी कसरत करावी लागणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा जागा कशा पद्धतीनं निवडून येऊ शकतात यासाठी फार मोठी मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे. त्यामध्ये तुम्ही किती यशस्वी होता, कशा पद्धतीनं तुम्ही सामोरं जाता, कशा पद्धतीनं तुम्ही डावपेच आखता आणि तुम्हाला इतरही समाजाकडून कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो किंवा अगदी मराठा समाजाचा सुद्धा मराठवाडा जर सोडला तर कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो हे सुद्धा येणारा काळ सांगणार आहे. त्यामध्ये आपण आजच विश्लेषण करू शकत नाही, परंतु फक्त मराठवाड्याचा जर विचार करायचा झाला तर एक दिवस आधी जरी तुम्ही उमेदवार उभे केले तरीसुद्धा मराठवाड्यामध्ये तुम्हाला इतका मोठा प्रतिसाद मिळू शकतो. हेच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. त्याचबरोबर इतरही प्रत्येक विभागाचा व्हिडिओ मी अपलोड करत आहे आणि ही सिरीज मी या ठिकाणी अपलोड करणार आहे. तेव्हा विनंती आहे की हा व्हिडिओ जरी बघितलेला असला तरी आपण इतरही व्हिडिओ पहा अशा पद्धतीची विनंती मी या निमित्ताने करणार आहे. आणि आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.